सोलापुरातील बसवेश्वर सर्कल कौतम चौक येथील चबुतऱ्यासोबतच जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची दुरुस्ती देखील सुरू झाल्याची माहिती मिळताच शहर जिल्ह्यातील बसवप्रेमींनी अचानक पाहणी केली.
सोलापूर शहर जिल्ह्यातील बसवप्रेमींनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केल्यानंतर ज्या पद्धतीनं बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याचं काम सुरू करण्यात आलं, त्याचबरोबर पुतळा दुरुस्तीचं देखील काम सुरू करण्यात आल्याची माहिती मिळताच शहर जिल्ह्यातील बसवप्रेमींनी त्या कामाची अचानक जाऊन पाहणी केली. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी हा पुतळा महापालिकेनं नियुक्त केलेल्या बसव ब्रिगेडच्या देखरेखीखाली आणि मूर्तिकार महेश शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली चबुतऱ्यावरून हटवून त्यांच्या स्टुडिओमध्ये नेऊन ठेवण्यात आला होता. मात्र गेले सात महिने तो पुतळा जैसे थे परिस्थितीत होता. लाक्षणिक उपोषण होईपर्यंत त्या पुतळ्याच्या दुरुस्तीला सुरुवात देखील झाली नव्हती. शनिवारी बसवप्रेमींनी अचानक त्यांच्या स्टुडिओला भेट दिली तेव्हा पुतळ्याच्या दुरुस्तीला प्रारंभ झाल्याचं दिसून आलं. यंत्राच्या सहाय्यानं पुतळ्यावर जमलेला रंगांचा थर हटवण्याचं काम सुरू होतं. यावेळी उपस्थित बसवप्रेमींना मूर्तिकार महेश शहाणे यांनी सांगितलं की पहिल्यांदा पुतळ्यावरील रंगाचा थर हटवणार, त्यानंतर त्या ठिकाणी पुतळ्याला जिथं भेगा आहेत त्या भेगा ब्रॉन्झ धातूच्या सहाय्यानं बुजवून घेणार. पुतळ्याच्या धडाचा भाग आणि कमरेच्या भागादरम्यान मोठी फट राहिली होती, त्यातून पावसाचं पाणी पुतळ्यामध्ये जात होतं, त्यामुळं पुतळ्याची झीज होण्यास प्रारंभ झालेला होता. ती फट देखील ब्रॉन्झ धातूच्या साहाय्यानं बुजवून घेण्यात येणार आहे. सर्वात शेवटी पुतळ्याला रंगकाम केलं जाणार आहे. यावेळी बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, बसव ब्रिगेडचे शहर सचिव राहुल जत्ती, सहसचिव अविनाश बिराजदार, लक्ष्मीकांत बिराजदार, मल्लाडे, अभिषेक पाटील आदी बसवप्रेमी उपस्थित होते. पुतळा मे महिन्यात आमच्या स्टुडिओमध्ये आणण्यात आला होता. आम्ही त्याचं काम सुरू केलं आहे. दीड महिन्याच्या आत आम्ही तो पुतळा दुरुस्ती आणि रंगरंगोटी करून चबुतऱ्यावर स्थापित करणार आहोत. तिथं पुतळा एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन करताना ज्या स्थितीत होता त्या स्थितीत दिसेल, अशी माहिती मूर्तिकार महेश शहाणे यांनी दिली.